अक्कलकोट म्हणजे भक्ताची माऊली, श्री स्वामी समर्थाचे विश्रांती स्थान. हिवाळ्याच्या गुलाबी थंडीत अक्कलकोटला भेट देणे हा एक अविस्मरणीय अनुभव असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अक्कलकोटमधील अशी पाच ठिकाणे जिथे गेल्याशिवाय तुमची अक्कलकोट वारी पूर्ण होणार नाही. चला तर मग पाहूया टॉप पाच ठिकाणे. आपल्या यादीमध्ये पाचव्या क्रमांकावर आहे अक्कलकोटमधील प्राचीन मल्लिकार्जुन मंदिर. हे मंदिर अतिशय शांत आणि सुंदर असून येथील वास्तुकला पाहण्यासारखी आहे. हिवाळ्यातील पहाटे किंवा संध्याकाळी या मंदिराचा परिसर खूपच मनमोहक वाटतो. आध्यात्मिक शांतता हवी असल्यास या मंदिराला नक्की भेट द्या. नंबर चार, फिरोज शाह संग्रहालय, जुना राजवाडा. चौथ्या क्रमांकावर आपण पाहणार आहोत अक्कलकोटचा ऐतिहासिक राजवाडा आणि त्यातील संग्रहालय. अक्कलकोट संस्थानाच्या राजाच्या काळातील शस्त्रे, कपडे आणि इतर ऐतिहासिक वस्तू येथे जतन करून ठेवल्या आहेत. इतिहासाची आवड असणाऱ्यांसाठी आणि विशेषतः मुलांसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. हिवाळ्यातील दुपारी फिरण्यासाठी हे ठिकाण आनंदी योग्य आहे. क्रमांक तीन वर आहे अक्कलकोटमधील प्रसिद्ध दर्गा. अक्कलकोट हे केवळ हिंदू भक्तासाठीच नाही तर सर्व धर्मियांसाठी श्रद्धेचे स्थान आहे. हा दर्गा सांप्रदायिक सलोख्याचे प्रतीक मानला जातो. येथील शांत वातावरण आणि वास्तुकला पर्यटकांना आकर्षित करते. शांततेत थोडा वेळ घालवण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. दुसऱ्या क्रमांकावर कोणतेही फिरण्याचे ठिकाण नसून एक पवित्र सेवास्थान आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र. अक्कलकोटला आल्यावर स्वामींचा महाप्रसाद घेणे हे प्रत्येक भक्ताचे स्वप्न असते. येथील व्यवस्थापन, स्वच्छता आणि शिस्त पाहून तुम्ही थक्क व्हाल. हजारो भक्त येथे रोज महाप्रसादाचा लाभ घेतात. अक्कलकोटच्या सहलीत अन्नछत्राला भेट देणे ही एक अनिवार्य गोष्ट आहे. आणि पहिल्या क्रमांकावर आहे अक्कलकोटचे मुख्य आकर्षण वटवृक्ष स्वामी मंदिर. ज्या वटवृक्षाखाली बसून स्वामी समर्थांनी अनेक वर्षे भक्तांना दर्शन दिले आणि चमत्कार केले, तोच हा पवित्र वटवृक्ष. येथे स्वामींच्या पादुकांचे दर्शन घेताना एक वेगळीच ऊर्जा मिळते. हिवाळ्यातील सकाळी इथली काकड आरती आणि मंदिराचा परिसर मनाला कमालीची प्रसन्नता देतो. स्वामींच्या दर्शनाशिवाय तुमची अक्कलकोट भेट अपूर्ण आहे. तर मित्रांनो, ही होती अक्कलकोटमधील टॉप पाच ठिकाणे. तुम्ही अक्कलकोटला कधी जाणार आहात किंवा तुमचे आवडते ठिकाण कोणते, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.